हॅलो मिशी, मला तुझ्या आईच्या आत्मचरित्राबद्दल आता काही बोलायचं नाही आहे. ते तुमचे एकदा पार्ट पार्ट खेळून झालं ना की मग मी माझा फीडबॅक देईनच, कारण प्रत्येक कसं आपलं मूवी वगैरे आपण बघतो, सिरीज बघतो किंवा आपण एखादं बुक पण वाचतो, तर त्याचा अभिप्राय आपण देतोच की नाही, तर माझा रिव्ह्यू येईलच. पहिले ते संपू तर दे, किती पार्ट्स येतात ते मला बघायचं आहे. सध्या मला इतकंच सांगायचं आहे की काय स्टंटबाजी आहे रे बाबा, बाबो, फुल फॅमिली नौटंकी, फुल फॅमिली अशी इतकी चॅप्टर आहे ना, इतकी मुरलेली आहे, इतकी पोचलेली आहे ठग लाईफ फॅमिली. आता रेसिपी दाखवून गपगुमान करून बघितलं पण ते नाही होत आहे. तर आता परत स्टंटबाजी तर पाहिजे ना बाबा, व्ह्यूज तो आना मागताय. काल काकू एकदम ठासून सांगत होत्या मला हे करायचंच आहे कारण मला कोणाचाही आधार नाही. आणि त्याच्यानंतर या मुंडकीने मुंडकी कशी हलवली बघितलं का, एकदम परफेक्ट. मम्मी मी जे तुला सांगितलं ते एकदम परफेक्ट बोलली आणि त्या परफेक्ट टोनमध्ये बोलली. एक नंबर, एक नंबर माझी मम्मी, तिचा स्वॅग जिओ जिओ आहे. हे लोक कधीच सुधारू शकत नाही रे बाबा, खरंच इतकी घाण आहे ना, इतकी घाण, म्हणजे सारखं सारखं आपलं यांना कळलंय, आता चटक लागली आहे ती, तर येऊन जाऊन आता आपली इज्जत चव्हाट्यावर मारून मारून विकतील या. शी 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 शी, आता कळलं रे, आता कळलं हा मन्या मण्यार नाग असा कसा निपजला, कारण खाणच तसली आहे. घोणस असल्यावरती मण्यार तर निपजणारच. आणि नुसते कपडे चकचकीत आणि लाली लिपटी करून काही होत नसतं हो, भाषा सुधारा ती. साधं गार्लिक पण म्हणता येत नाही, नाही म्हणता येत तर लसूण वगैरे तरी म्हणावं, लसुणी वगैरे तरी म्हणावं, ते पण नाही. पण दाखवण्याचा सोस किती. लाली लिपटी करून झटके मारायचं काम हल्ली यूट्यूबवर कोणीही करतो. तुमची मुलगी आणि तुमची सून हे सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण आहेत त्याचं. तर त्याच्यामुळे त्याचं काही विशेष नाही, पण भाषा महत्त्वाची. आपण काय बनवतोय, आपण रेसिपी चॅनल चालवतोय तेव्हा त्यातल्या साहित्याची नावंही आपल्याला माहिती असू नयेत. आणि आले मोठे रेसिपी दाखवत आहेत, गार्नियर म्हणे गार्नियर. ह्या भाषेवरनं आठवलं, ह्यांची पोरगी पण एकदा झटके मारताना ऑर्गेन्झा साडीला ऑर्गॅझम म्हणाली होती. अरे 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 अरे, मनी वसे ते मुखी फुटे. सो कमिंग बॅक टू आत्मचरित्र, हे सगळं बोलण्याचा उद्देश इतकाच आहे की मिशी म्हणत होती की मम्मीला मी बसवलं नसतं, खरं तर तुम्हाला स्टोरी मीच सांगणार होती, पण म्हटलं मम्मीचे पण काही एक्सपिरियन्स आहे, तिला पण काही गोष्टी सांगायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मम्मीला म्हणाली की तू पण बस. तर मिशे, मला तुला हे सांगायचं आहे की मम्मीला बसू दे गं, ते तिचं आत्मचरित्र आहे तर तिला बसू दे, पण तू नको बसूस बाई. काय ते बोलणं, काय ते वाचणं, साधं वाचता पण येत नाही.
शाळेच्या वेळेला पण शाळेच्या बाहेर लटके झटके करायची वाटतं. काय हो काकू, मोठ्या मुलीला घर सांभाळायला ठेवलं, ही गावभर लटके झटके करत उंडारत असेल, नाचकाम करत, आणि काकू रात्रपाळी करत पूर्ण मुलावर फोकस. मुलगा उडाला भुर्र आणि मुली राहिल्या तिथेच. आणि मुलींचं तर बाबा इतके हाल, इतके वाईट हाल की साधे साधे शब्द पण नाही बाबा. ते राहू दे, तू ते सांगितलंस ना, तू प्रिंट देणार आहेस, ते काय PDF देणार आहे आणि ती प्रिंट काढून घ्या, ते आम्ही PDF वाचू नाही तर प्रिंट वाचू, ते आमचं आम्ही करू मॅनेज. तू नको बाबा ते काहीतरी स्टोरी वाचून सांगू, उगाचच आपली व्ह्यू खाते, काय नाही समजत तर काय नाही, काय बोलते काय नाही, साधे साधे शब्द या बाईला बोलता येत नाही, कसं वाचते, कसं कुठे फुल स्टॉप द्यावा, कसं काय बोलावं, कशी वाक्यरचना आहे, काय एक्सप्रेशन आहेत, व्हॉइस मॉड्युलेशन, या सगळ्या गोष्टी खूप दूर दूरच्या राहिल्या मिशे. तू बाई राहू दे, तू तेच कर. जवान जाने मन हसीन दिलरुबा, बस तेवढ्यावरच ठुमके लाव, तेच तेवढंच तुला जमू शकतं, बाकी हे काही करू नको. आईने तर मुलाला शिकवलं, तुझ्या आईकडनं तू काय धडा घेतला ते बघ आधी, काय करते ते, इकडे लटके झटके मारत आपली फिरते आपली. त्या पोराबरोबर पण काय संस्कार, कुठल्या गाण्यावरती डान्स केला होता ते टाकलंय आईच्या एकसष्टीला कुठल्या गाण्यावर, म्हणजे काय संस्कार करते. आईने केले पण मुलींवर करायलाच विसरली, त्यामुळे हे असले हाल आहेत ह्यांचे. ह्यांच्याकडनं काय ऐकायचं आणि काय शिकायचं. साडी सोडता सोडता अचानक रील करायचं आठवलं म्हणून तशाच सुटलेल्या साडीत रील बनवून मोकळी होते. असली ही मिशा. ही मिशा जर ही स्टोरी वाचणार असेल तर ऐकूच नका बाबा. हे फक्त आणि फक्त ह्यांचे खळगी भरण्याचे धंदे चाललेले आहेत. सरळ PDF टाक, ज्यांना ऐकायचं आहे, ज्यांना बघायचं आहे, ज्यांना वाचायचं आहे ते वाचतील, प्रिंट काढतील, काय वाटेल ते. आली मोठी आईची गाथा सांगून विकून विकून खाणारी फुकटी मुलगी. लाज वाटू दे जरा, स्वतःच्या घरात बघ, सदैव पडलेली असते पडीक बाई. हे कसलं काळजी घेणं, म्हणे मी माझ्या आईची काळजी घ्यायला येते. ही कसली काळजी घेणं, याला काळजी घेणं म्हणतात? स्वतःची खळगी भरायला येते. आणि काय ग भामटे, भामटी मोठी सांगत होती की काकूंचं म्हणे आत्मचरित्र एक्सक्लुझिव्ह आहे आणि ते त्यांनी फक्त काही लोकांनाच, म्हणजे खूपच कमी आवृत्ती छापल्या आहेत आणि त्यांनाच दिले आहेत, म्हणून मला नाही दिलं, माझ्याकडे नाही आहे, त्यांनी फक्त काही त्यांच्या सिलेक्टिव्ह लोकांनाच दिल्या. हो का? मग आता का विकायला काढलं? आता गरज पडली का काकूंना यूट्यूबवर विकायची? भामटे, तुला कोण उभं करत नाही ग, तू कसली काय सांगते, तुला नाही द्यायचं होतं त्यांना. आले मोठी विष कालवत होती. असं दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याचे ना तुझ्यासारखेच हाल होतात, कोणी उभं नाही करत त्यांना. हड हड फट असं करतात. समजली का? कळलं का आता तुला? हस हस हस. होणा मशाल.
भॅमटे भॅमटे फट फट भॅमटे भॅमटे. So that's it for the today's podcast मंडळी. आत्ताच्या ह्या पॉडकास्ट पुरतं इतकंच, कारण मला हे तुमच्याशी क्विक अपडेट शेअर करायची होती. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण होपफुली थोड्या वेळात परत आपल्या रेग्युलर पॉडकास्टसोबत. तोपर्यंत bye bye, see you later.